नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पानगळ्यावर वन साईड ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्या मैत्रिणी चॅनलला नवीन असतील त्या मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. नेहमीप्रमाणे इथे मी बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. तर बॅक पार्टची उंची घेतलेली आहे मी 14.5 इंच. त्यानंतर छातीची घडी आहे 10.5 इंचाची. इथं शोल्डर घेतलेला आहे मी 5.5 इंचाचं, मोंढा पण 5.5 इंचाचं घेतलेला आहे आणि गळा रुंदी इथे घेतलेली मी 2.25 इंच. पूर्ण गळ्याची उंची आहे 10 इंचाची. बॉटम साईडने मी खालच्या साईडने गळ्याच्या 3 इंच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी गळ्याला मार्किंग करून घेतली आणि गळा कट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण घेतलेले जे मेन फॅब्रिक असतं ब्लाऊज पीसाचं ते खालच्या साईडने ठेवलं आणि त्यावर मी अस्तरचं कापड ठेवलेलं आहे ना. त्यानंतर दोन्ही साईडने मी पिना जॉईंट करून घेतलेले आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः 1.25 इंच अंतरावर पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे जे काही मार्जिन आहे एकसारखं राहिले पाहिजे याची थोडी आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण जर आपलं मार्जिन चुकलं तर सगळ्या गळ्याचा आकार शेप सगळंच चुकतं, त्यामुळे आपली फिनिशिंगसुद्धा चुकेल. तर अशा प्रकारे संपूर्ण गळ्याला टीप मारून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कमरेच्या साईडने पण टीप मारून घ्यायची आहे. असं दोन्ही साईडने टीप मारून घेतल्यामुळे आपलं ब्लाऊजला खूप सुंदर अशी फिनिशिंग येते आणि पटकन गळा तयार होतो. कॅनव्हास न वापरता आपला हा गळा तयार होतो. तर मैत्रिणींनो, ज्या पिना मी लावून घेतलेल्या आहे त्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याला कट्स मारून घ्यायचे आहे आणि जो बॅक पार्ट आहे तो सरळ बाजूने पलटून घ्यायचा आणि त्यावर पुन्हा जो आपण गळा तयार केलेला आहे त्यावर आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारल्यामुळे गळ्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. तर अशा पद्धतीने मी इथे दापटीप मारून घेत आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मैत्रिणींनो कमेंट्स देखील करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं पूर्ण गळ्याला दापटीप मारून झालेली आहे. कॅनव्हासचा पण वापर केलेला नसल्यामुळं तरी खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर मी खालच्या साईडने कमरेच्या बाजूने पण पुन्हा दापटीप मारून घेत आहे आणि तसेच साईडने पण टीप मारून घेत आहे. म्हणजे जो आपला मेन कपडा आहे ब्लाऊज पिसाचा तो आणि अस्तर दोन्ही जॉईंट करून घेतले. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण सेम तशी टीप मारून घेतलेली आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी ज्या पद्धतीने केलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे तुमचं ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येईल. आणि आपण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. सेम दुसऱ्या साईडने पण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला बॅक पार्ट पूर्ण रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जे आपल्याला वन साईड ब्लाऊजला डिझाईन घ्यायची आहे त्या वन साईड ब्लाऊजला डिझाईन घेण्यासाठी आपण इथे चॉकने मार्किंग करून घेत आहे. दुसऱ्या साईडने पण मार्किंग करून घ्यायची, कारण की मार्किंग केल्यामुळे आपल्याला लेस लावण्यास खूप सोपं जातं. म्हणजे जी 1.25 इंचावर मी अशी मार्किंग केलेली आहे, तुम्ही पण 1.25 इंचावर मार्किंग करू शकता आणि लेस ब्लाऊजला लेस लावू शकता. तर अशा प्रकारे मी लेस लावून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कटिंगचे पण व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलवर कटिंगचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आणि हा आपल्या चॅनलवर आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचं क्लास चालू झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकायची खूप इच्छा असेल तर तुम्ही चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप सोप्या पद्धतीने मी इथे कटिंग सांगितलेली आहे. तर तुम्ही जशी कटिंग केलेली आहे तशीच्या तशी तुम्ही ब्लाऊज पीसावर ठेवली आणि तुमचा स्वतःचा ब्लाऊज शिवला तर खूप सुंदर असा परफेक्ट ब्लाऊज येणार आहे. तर मैत्रिणींनो, अवश्य चॅनलला भेट द्या आणि घर बसल्या शिवण क्लास शिका. तर अशाच नवनवीन डिझाईन पण मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सुंदर अशा डिझाईन आहे, तुम्हाला सहज जमेल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी एक साईड लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडनी पण वन साईडनी लेस लावते आता. तर लेसवर तुम्ही डबल टिप मारून घेत जा, म्हणजे लेस एका साईडनी पलटी होणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, खूप खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली ब्लाऊजला पूर्ण गळ्याला लेस लावून झालेली आहे. त्यानंतर सेंटरपासून 4 इंच अंतर घ्यायचं आहे, दोन्ही साईडने 4-4 इंच आणि वरच्या साईडने 4 इंच असे पाठीमागचे टक्स आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि आधी टक्स शिवून घ्यायचे आहे. दोन्ही साईडचे टक्सची रुंदी घ्यायची आहे अर्धा अर्धा इंच आणि उंची घ्यायची आहे 4 इंच. तर अशा प्रकारे आपले टक्स पण शिवून झालेले आहे. त्यानंतर आपले राहिलेले आहे नॉट लावायचे आहे. तर आपण इथे कपड्याचे नॉट लावणार आहोत. तर मैत्रिणींनो, बघू शकता खूप सुंदर असा आपला गळा दिसत आहे. त्यानंतर मी 4 इंच अशा अंतरावर असे चौकोन कट करून घेतले.
तर अशा प्रकारे आपले लटकन शिवून झालेले आहे. त्यानंतर लटकन जोडण्यासाठी वरच्या साईडने 3 इंच अंतर घ्यायचं आहे, दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायची आहे आणि ते अंतर घेतल्यावर त्यावर आपल्याला नॉट जोडायचे आहे. दोन्ही साईडने सेम येतील अशा प्रकारे नॉट जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी not join केलेली आहे. तर आपली ही डिझाईन वन साईड डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, डिझाईन कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि ज्या मैत्रिणींनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.